पानोपानी जिची गायली गाथा, इतिहासाने पानोपानी जिची गायली गाथा, होळकरांची तेजस्विनी ती पुण्यश्लोक अहिल्या माता, पुण्यश्लोक अहिल्या माता. नमस्कार, माझे नाव शौर्य शिवाजी ठोंबरे. मी राहणार उमरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्र येथील रहिवासी असून मी भारतीय इतिहास प्रबोधिनीतर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षानिमित्त या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होताना मला विशेष आनंद होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी आणि त्यांनी 28 वर्षांपेक्षा जास्त केलेल्या प्रजाहितदक्ष राज्यकारभाराला मी प्रथमतः अभिवादन करतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावी झाला. अहिल्यादेवींचे वडील मानकोजी शिंदे हे चौंडी गावचे पाटील होते. मानकोजी शिंदे हे चौंडी गावचे वडील प्रगत विचारांचे असल्यामुळे अहिल्यादेवींना घरी लिहायला वाचायला शिकवण्यात आले होते. पेशव्यांचे सरदार माळवा प्रांताचे जागीरदार मल्हारराव होळकर हे पुण्याला जात असताना एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले. तेथे त्यांना मंदिरात एक 8 वर्षांच्या अहिल्यादेवींना देवाची मनोभावे सेवा करताना पाहून त्यांचे मन प्रसन्न झाले. मल्हाररावांनी अहिल्यादेवींच्या वडिलांशी चर्चा केली. काही दिवसांनी अहिल्यादेवी होळकर व मल्हाररावांचे पुत्र खंडेराव होळकर यांचा विवाह झाला. अहिल्यादेवींचे लग्न 1733 मध्ये झाले आणि त्यांना 1745 मध्ये पुत्ररत्न झाला. या मुलाला मल्हारराव होळकर या नावाने सगळे ओळखू लागले. खंडेरावांचे 1754 मध्ये कुंभेरीच्या लढाईत तोफगोळा लागून निधन झाले. मल्हाररावांच्या निधनानंतर अहिल्यादेवींनी माळवा प्रांताच्या कारभाराची जबाबदारी स्वीकारली. अहिल्यादेवींच्या कार्यकाळात माळवा प्रांताची प्रगती वेगाने झाली. पाण्याच्या नियोजनासाठी अहिल्यादेवींचे कार्यकाळ मोठे काम झाले. तलाव, विहिरी, घाट, नदीला योग्य प्रकारे बांध घालणे अशी अनेक कामे वेगाने झाली. उत्तम रस्ते, भक्कम किल्ले, दर्जेदार आरोग्य सुविधांची निर्मिती तसेच कला संस्कृतीच्या विकासाला चालना देणे अशी अनेक कामे वेगाने झाली. अहिल्यादेवींनी देणग्या देऊन माळवा प्रांतात तसेच भारतातील अनेक ठिकाणी मंदिरे, धर्मशाळा यांचं मोठ्या प्रमाणावर बांधकाम केले. इंदोर या खेड्याचे विकसित शहरात रूपांतर करण्याचे काम त्यांच्याच काळात झाले. पडदा पद्धतीने विरोध आणि दररोज दरबार भरून जनतेचे म्हणणे ऐकून तातडीने प्रश्न सोडवणे ही अहिल्यादेवींच्या कामाची खास पद्धत होती. त्यांनी पती निधनानंतर त्यांच्या मिळकतीवर पहिला हक्क पत्नीचा असेल हा निर्णय जाहीर करून अंमलात आणला. विधवेला मूल दत्तक घेण्याचा अधिकार मिळवून दिला. स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय विवाह लावून स्वतःच्या घरापासून सुधारण्यास सुरुवात केली. हुंडाबंदी, विनाकारण वृक्षतोड तसेच जंगलतोडीला बंदी घालण्यासारखे मोठे निर्णय घेतले आणि ते अंमलात आणले. अहिल्यादेवींनी संपूर्ण माळवा प्रांतात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली, ज्यामुळे अहिल्यादेवींविषयी आदराची भावना लोकांच्या मनात निर्माण झाली, जी आजपर्यंत टिकून आहे. अशा अहिल्यादेवींचे निधन 13 ऑगस्ट 1795 झाले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा सन्मान म्हणून केंद्र व राज्य शासनाने अनेक योजना राबवण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र शासन महिला व बाल कल्याण विभागामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 31 मे रोजी ग्रामपंचायत गट व ग्रामपंचायत क्षेत्रातील दोन कर्तबगार महिलांना अहिल्यादेवी होळकर सन्मान देऊन सन्मानित करण्यात येते. अहिल्यानगर रोपवाटिका अनुदान योजना राबवली जाते. अहमदनगर या शहराचे नामकरण अहिल्यानगर असे केले. केंद्र सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300 रुपयांची नाणी बनवण्याचा अभिमानास्पद निर्णय घेतला. अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप ही योजना चालू करून व्यवसायास पाठबळ दिले. पहिली ते 12वीपर्यंतच्या सर्व मुलींना अहिल्यादेवी होळकर बस पास योजना लागू केली. अहिल्यादेवी होळकर महामेष योजना देखील महाराष्ट्र राज्य शासनाने चालू केली. मित्रांनो, शेतकऱ्याच्या जमिनीवरील मालकी हक्क सांगणारा कागद म्हणजे 7/12 उतारा. पण हा 7/12 उतारा कोणी आणला हे तुम्हाला माहिती आहे का? आख्यायिकेनुसार अहिल्यादेवी होळकर यांनी सरकारच्या खर्चाने गरीब माणसाच्या दारात 12 फळझाडे लावली. त्यातील 7 फळझाडे ही त्या गरीब माणसाची आणि उरलेली 5 फळझाडे ही त्या सरकारची. त्या गरीब माणसावर या फळझाडांची निगा राखण्याची जबाबदारी दिली जात असे. या 12 फळझाडांपैकी येणाऱ्या फळांपैकी 7 फळझाडे ही त्या गरीब माणसाने घ्यायची आणि उरलेली 5 फळझाडे ही त्या इतर गरिबांना वाटण्यासाठी सरकारला द्यायची असे ठरवले गेले. मग तेव्हापासून या झाडाच्या नोंदीच्या उतार्याला 7/12 उतारा असे म्हणण्यास प्रघात पडला, तो आजपर्यंत चालू आहे. मनपूर्वक धन्यवाद.